नमस्कार, थंडीसाठी आपण आज लाडवाची रेसिपी बघणार आहोत. तर हे लाडू जे आहे हे खूप पौष्टिक आहे आणि खूप कमी सामानापासून आपल्याला हे लाडू बनवायचे आहे. जास्त काही खर्च न करता आपण हे लाडू बनवणार आहोत. आणि लाडू बघू शकता, फोडून दाखवला, अगदी मऊसूत असे लाडू हे बनतात, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात असे हे लाडू आहे. आणि अडीचशे ग्रॅम डाळ इथे घेतलेली आहे, तर अडीचशे ग्रॅमपासून इथे चौदा लाडू तयार झालेले आहेत. तर चला मग आता साहित्य बघूयात. तर साहित्य बघा, अगदी आपलं साधं आणि सोपं आहे, जे आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं तेवढंच साहित्य आपल्याला इथे घ्यायचं आहे. काहीही वेगळं नाही किंवा जास्त काही महागातलं साहित्य आपल्याला घ्यायचं नाही आहे. तर बघा, इथे फक्त एक वाटी आपली उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि लागेल तसं आपल्याला इथे साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर काजू आणि बदाम अशा प्रकारे अगदी थोडे थोडे इथे तुकडे करून घेतलेले आहेत. एवढंच आपल्याला साहित्य इथे हवे आहे. तर आता आपल्याला जर हवं असल्यास आपण याच्यामध्ये खोबरं पण टाकू शकतो, त्याचबरोबर खारीक पूडही आपण टाकू शकतो. अजून काही जर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर आपण ते पण यामध्ये घालू शकतो. ठीक आहे. तर आता आपल्याला ही जी उडीद डाळ आहे ही अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे. आपण ही धुवून उन्हामध्ये वाळवून पण घेऊ शकतो. जर आपल्याला आपल्याकडे जर तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही ही आपल्या नॅपकिनच्या साहाय्याने पुसूनही घेऊ शकता. आता ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला सगळी डाळ घालून घ्यायची आणि अगदी मंद आचेवरती ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे अगदी मंद आचेवरती भाजायची आहे, म्हणजे याला अगदी असं सोनेरी रंग येऊसपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या डाळीचा रंग जो आहे ना तो बदलत चाललेला आहे, थोडासा असा पिवळसर झालेला आहे, आता थोडासा असा लालसर रंग झालेला आहे. अजून आपल्याला याचा याला भाजून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सारखं हलवत राहायचं आहे, कारण ती खाली एकच बाजू जी आहे डाळीची ती लाल होऊ नये याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. सतत त्याला अशा अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. ठीक आहे, हलवत राहायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या डाळीचा जो कलर आहे ना तो अशा प्रकारे चेंज झालेला आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे. बघू शकता, गॅस बंद करायचा आहे आणि डाळ काढून घ्यायची आहे. तर बघा, या परातीत आपल्याला आता ही थंड करून घ्यायची आहे. पूर्ण अशा प्रकारे पसरून घ्यायची आणि पूर्ण ही थंड करून घ्यायची आहे. तर अशी खमंग अशी आपली ही डाळ भाजून झालेली आहे. तर आपण पूर्ण ही डाळ जी आहे ना मंद आचेवरती भाजून घेतलेली आहे.
आता आपल्याला ही पूर्ण गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आता मी थंड करण्यासाठी थोडा वेळ अशीच ठेवते. आता ही डाळ भाजण्यासाठी आपल्याला एक दहा मिनटं लागलेले आहे. आपण मंद आचेवरती ही पूर्ण डाळ भाजून घेतलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ही पूर्ण डाळ जी आहे ना, हे बघा आता पूर्ण जास्त जाड पण नाही ठेवायची आणि जास्त बारीक पण नाही करायची, मीडियम अशा प्रकारे आपल्याला ही ठेवायची आहे. ठीक आहे, तर बघू शकता म्हणजे काय होतं ना, हे टाळूला चिटकत नाही. अशा प्रकारे जर आपण ही डाळ ठेवली तर ही टाळूला चिटकत नाही. ठीक आहे, तर आता राहिलेली पण मी काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने, तर अशा पद्धतीने मी याची पूड करून घेतलेली आहे बघा. तर जास्त काही जाड पण नाही ठेवलेलं आणि खूप असं बारीकही केलेलं नाही. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आणि आपण जे काय आता तुम्ही याच्यामध्ये तुमच्याकडे असेल तर तुम्ही सर्व जे हे बघा मी फक्त इथे काजू बदाम घेतलेले आहे, तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, तर मी फक्त इथे काजू आणि बदाम घेतलेले आहे. आता तुम्हाला इथे जर विलायची वेलायची घालायची असेल तर तुम्ही त्याची पण पूड करून घालू शकता किंवा जायफळ वगैरे घालायचं असेल तर ते पण तुम्ही इथे घालू शकता. आता इथे आपल्याला पिठी साखर बघा आपण एक वाटी पिठी साखर घेतली होती. ठीक आहे, तर याच्यातली अगदी थोडीशी मी इथे शिल्लक ठेवणार आहे. बघा अगदी थोडीशी शिल्लक ठेवलेली आहे, बाकीची यामध्ये घालून घेतलेली आहे. ठीक आहे, तर हे बघा अगदी थोडीशी ठेवलेली आहे. आणि आता साजूक तूप आपल्याला याच्यामध्ये जसं लागेल तसं टाकायचं आहे. अगोदर आपल्याला हे पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपण एक वाटीला आपण एक वाटी पिठी साखर घेतलेली होती. एक वाटी पूर्ण आपण डाळ घेतली आणि पिठी साखर करून एक वाटी घेतली. ठीक आहे, एक वाटीला एक वाटी घेतलेली आहे आपण आणि तेवढी पूर्ण लागतेच, नाहीतर मग ही जी डाळ आहे ना तर थोडीशी उग्र असते, तर मग तो उग्रपणा आपण तेवढी पूर्ण जर डाळ घातली ना, सॉरी साखर घातली ना तर तो जो या डाळीचा उग्रपणा असतो ना तर तो जाणवत नाही. तर मला असं वाटतंय परत जी राहिलेली साखर आहे ती परत घालावीत, तर मी परत घालते. कारण बघा याच्यामध्ये थोडंसं अशा प्रकारे तुम्ही टेस्ट पण करून बघू शकता हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर. आता अगदी थोडीशी ठेवलेली होती ती पण मी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे तूप घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर बघा तूप घालताना थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं मेल्ट केले. आता आपल्याला याच्यामध्ये जसं लागेल तसंच हे तूप घालायचं आहे, जास्त काही घालायचं नाही. तर बघा अगदी थोडंसं मी घालून घेतलं आहे. तर मी जे घेतलं होतं ना तर त्यातील अर्ध तूप मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
आणि हे लाडू बघा खूप पौष्टिक असतात. आता थंडीचे दिवस आहे आणि ही जी डाळ आहे ना तर ही गरम असते आणि बघा आपले हाडं जे दुखतात ना त्यासाठी, कमरेसाठी वगैरे ही छान असते, चांगली असते आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून ह्या डाळीचे लाडू खातात. तर बघा मिक्स पूर्ण हे अशा पद्धतीने पूर्ण हाताने चोळून घेत आहे. हे बघा पूर्ण हाताने अशा प्रकारे हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण एकजीव करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे हे पीठ तयार केलं ना ती हे टाळूला चिटकत नाही. तर तर आता बघा मी दोन्ही हाताचा इथे वापर करते, दोन्ही हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घेते, म्हणजे पटपट आपल्याला लाडू वळता येतील. ठीक आहे, आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता आपण छानसे असे छोटे छोटे लाडू बनवूयात. आता बघा थंडीच्या दिवसामध्ये बघा आता मुलं शाळा शाळेमध्ये जाताना अगदी एक लाडू जरी त्यांना दिला तरी खूप पौष्टिक लाडू आहे हा. तर हे बघा अशा प्रकारे हा लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने आता मी सगळे लाडू जे आहे ना ते एकसारखे तयार करून घेणार आहे. तर हे बघा अगदी असं दोन्ही हाताने जरी दोन लाडू बनवले तरी पटकन होतील आणि एका हाताने जरी बनवला तर अशा पद्धतीने तयार होतोय. तर बघू शकता. आणि हे जे आहे ना तर एक महिन्यासाठी एक ते दीड महिने हे लाडू अगदी सहज टिकतात आणि काही याच्यात आपण खराब होण्यासारखं काही याच्यामध्ये घातलेलं नाही, अगदी सगळं सुकं सुकं आहे. तर त्यामुळे हे दीड महिन्यापेक्षाही जास्त टिकतात. तर आता हे सगळे मी बांधून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा सगळे लाडू आपले ओळून झालेले आहेत आणि आता बघा शेवटीचा लाडू राहिलेला आहे. तर मी तुम्हाला ओळून दाखवते, म्हणजे काही शंका नको की हा शेवटचा लाडू होतो की नाही. तर हे बघा अगदी सहज हा लाडू बनतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तर अशा पद्धतीने आपले सगळे लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता हे मी बनवून घेते, याचा छोटासा होईल. तर बघू शकता अशा पद्धतीने आपले इथे सर्व लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला येथे लाडू फोडून दाखवते एक अगदी सुंदर असे. आता हे जे लाडू आहेत ना तर बघा सुरुवातीलाच याचं वजनी प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीला दिलेलं आहे. तर आपल्याला यासाठी तूप जे आहे ना तर बघा आपण घेतलं होतं हे पाऊण वाटी, तर आपल्याला पाऊणचं जे तूप आहे ना तर त्यातलं अर्धच लागलेलं आहे, अगदी थोडंसं तूप लागलेलं आहे, जास्त काही तूप लागलेलं नाही. आणि काजू बदाम म्हणाल तर अगदी थोडे थोडे मी इथे घातलेले आहे, त्याचं काही प्रमाण नाही, तरीही आपण दहा दहा पंधरा पंधरा ग्रॅम इथे काजू बदाम वापरू शकतो. आणि आपली जी डाळ आहे उडदाची ती अडीचशे ग्रॅम आहे, ठीक आहे. आणि साखरही मी पिठी साखर एक वाटी घेतली होती, आपल्या याच वाटीने, ज्या वाटीने आपण तूप किंवा डाळ घेतली ना त्याच वाटीने आपण साखरही घेतलेली आहे. तर अगदी सोपं प्रमाण आहे आणि जास्त काही इथे सामान लागणार नाही या लाडूसाठी आणि लाडूही अगदी पौष्टिक आहे. तर हिवाळ्यासाठी जर आपल्या घरात काही साहित्य नसेल तर अशा प्रकारे तुम्ही अगदी मोजक्या सामानापासून सुंदर असे पौष्टिक लाडू करू शकता थंडीसाठी. मुले शाळेत जाताना तुम्ही एक लाडू त्यांना देऊ शकता. तर बघा मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. बघा अगदी तोंडात टाकल्या टाकल्या असं विरघळणारा असं लाडू आहे, बघू शकता खूप सुंदर असं. बघा मी फक्त एक आणि तोंडात टाकल्याने लगेच विरघळतो. अगदी आपल्या घरात जर म्हातारे आजी आजोबा असतील तर तेही हे लाडू अगदी आनंदाने खातील आणि इतके छान टेस्टी देखील हे लाडू आहेत. तर याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटत असंच एका छानशा आणि पौष्टिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.